Raigad शिवरायांचा गड, इतिहासाचा सिंहासन आणि आजच्या राजकारणात सत्तेचा रणांगण. इथे फक्त मिळवणं म्हणजे साधा पदाचा मान नाही, तर प्रतिष्ठेचा मुकुट बनतो. गेल्या वर्षभरापासून या मुकुटासाठी दोन दिग्गज नेते आमने सामने उभे राहिलेले आहेत. शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले आणि राष्ट्रवादीचे मातब्बर नेते सुनील तटकरे. वरवर महायुती एकसंध दिसते, पण आतल्या आत धग पेटलेली आहे. कारण रायगडचा पालकमंत्री कोण यावरून केवळ जिल्ह्याचं नाही तर पक्षाचं वर्चस्व ठरणार आहे. आतापर्यंत ध्वजारोहणाचा मान जो आहे तो तटकरेंकडं, पण गोगावलेंनी थेट शब्दात इच्छा आपली बोलून दाखवली आणि शेवटी रायगडच्या जनतेची इच्छा आहे यावेळी ध्वजारोहण आमच्या हस्ते होईल. आणि आश्चर्य म्हणजे काय की काही तासातच सरकारचा जीआर निघतो आणि प्रजासत्ताक दिनी रायगडच्या मुख्यालयावर ध्वजवंदन आता भरत गोगावले करतील असा आदेश बाहेर पडतो. हा फक्त कार्यक्रम नाही, हा राजकीय युद्धातील पहिला विजय. तटकरेंच्या गोटात अस्वस्थता आहे. महायुतीतील दबलेला संघर्ष आणि फडणवीसांची अचूक चाल यामुळे रायगडच्या सत्ता सिंहासनाची लढाई आता उघडपणे सुरू झालेली आहे. नेमकं कसं तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. महायुती सरकार सत्तेत येऊन एक वर्ष उलटलं. वरवर पाहता राज्यात स्थिर सरकार, मजबूत नेतृत्व आणि तीन पक्षांची एकजूट दिसते. पण या एकजुटीच्या आतल्या थरात अनेक जिल्ह्यांमध्ये सत्तेसाठी अदृश्य संघर्ष सुरू आहे. काही ठिकाणी हे मतभेद दबक्या आवाजात आहेत, तर काही जिल्ह्यांमध्ये ते थेट उघडपणे दिसू लागले. रायगड हा त्यातला सर्वात चर्चेत असलेला जिल्हा, कारण रायगड म्हणजे केवळ प्रशासकीय जिल्हा नाही, तर छत्रपती शिवरायांच्या गडाचा वारसा जपणारा राजकीय प्रतिष्ठेचा केंद्रबिंदू आणि म्हणूनच या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद म्हणजे केवळ पद नव्हे तर वर्चस्वाचा मुकुट आहे. हाच मुकुट मिळवण्यासाठी गेल्या वर्षभरापासून शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुनील तटकरे आमने सामने उभे आहेत. महायुतीत भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र असले तरी प्रत्येक पक्ष आपापली ताकद वाढवण्याचा प्रयत्नात आहे. रायगडमध्ये शिवसेनेचा दावा आहे की जिल्ह्यात त्यांची संघटनात्मक ताकद वाढली असून गोगावले हे शिंदे गटाचे विश्वासू मंत्री आहेत, त्यामुळं पालकमंत्रीपद शिवसेनेकडे यायलाच हवं. तर दुसरीकडे सुनील तटकरे हे अनेक वर्ष रायगडच्या राजकारणात पकड असलेलं नाव आहे. सहकार, स्थानिक संस्था आणि निवडणुकांमध्ये त्यांचा प्रभाव मोठा राहिलेला आहे. त्यांची कन्याही सध्या मंत्रिमंडळात असल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसही या जिल्ह्यावर आपला दावा सोडायला तयार नाही.
परिणामी काय, तर सरकार स्थापन होऊन बराच काळ लोटून देखील रायगडच्या पालकमंत्रीपदाचा निर्णय प्रलंबित राहिलेला आहे. हा तिढा फक्त फाईलपुरता मर्यादित न राहता थेट सार्वजनिक चर्चेत आलेला आहे. विशेषतः स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिनाच्या काळात जिल्ह्यात ध्वजारोहण कोणाच्या हस्ते होणार यावरून हा संघर्ष अधिक तीव्र झालेला आहे. कारण जिल्हा मुख्यालयात ध्वजवंदनाचा मान मिळणं हा राजकीय ताकदीचा संकेत मानला जातो. आतापर्यंत फडणवीस सरकारमध्ये रायगडमध्ये ध्वजारोहणाचा मान प्रामुख्याने तटकरे गटाकडे राहिलेला आहे. हीच गोष्ट भरत गोगावलेंच्या मनात सलत होती. काही दिवसांपूर्वी त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की रायगडच्या जनतेची इच्छा आहे की यावेळी ध्वजारोहण त्यांच्या हस्ते व्हावं. हे विधान केवळ भावनिक नव्हतं, तर सत्ता केंद्राला दिलेला थेट राजकीय संदेश होता. आणि आश्चर्य म्हणजे काय, या विधानानंतर काही तासातच सरकारने निर्णय घेतला. सामान्य प्रशासन विभागाने अधिकृत GR जाहीर करून जाहीर केलं की येत्या प्रजासत्ताक दिनी रायगड जिल्हा मुख्यालयात ध्वजवंदन भरत गोगावले यांच्या हस्ते होईल. हा निर्णय जाहीर होताच राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू झाली की अखेर गोगावलेंची ती इच्छा पूर्ण झाली आणि तटकरेंना मोठा धक्का बसला. कारण ध्वजारोहण हा एक दिवसाचा कार्यक्रम असला तरी त्यातून जिल्ह्यातील राजकीय संदेश स्पष्ट जातो. आज ध्वजवंदन कोण करतो, उद्या पालकमंत्रीपद कोणाला मिळणार आणि परवा जिल्ह्यातील निधी, यंत्रणा आणि प्रशासनावर कोणाचा प्रभाव राहणार याची दिशा यावरून ठरते. या निर्णयामागे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची रणनीतीही चर्चेत आलेली आहे. महायुतीतील समतोल राखणं हे त्यांच्यासमोरचं मोठं आव्हान आहे. एका बाजूला शिवसेनेची अपेक्षा, दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीची नाराजी टाळण्याची गरज. तरीही यावेळी त्यांनी गोगावले यांच्या बाजूने कौल दिल्यानं रायगडमध्ये शिवसेनेला आघाडी मिळाल्यानं मानलं जात आहे. या निर्णयानंतर तटकरे गटात अस्वस्थता पसरल्याची चर्चा, कारण अनेक वर्ष रायगडमध्ये आपलं वर्चस्व राखणाऱ्या तटकरेंना हा बदल सहज स्वीकारणे कठीण आहे. आज ध्वजारोहण गोगावलेंच्या हातात गेले तर उद्या पालकमंत्री पदही शिवसेनेकडे जाण्याची शक्यता वाढलेली आहे. असं झालं तर रायगडच्या राजकीय समीकरणात मोठा उलटफेर होणार आहे. विशेष म्हणजे रायगडसारखीच परिस्थिती नाशिकमध्ये देखील दिसते. त्या ठिकाणी देखील पालकमंत्री पदावरून महायुतीत तीन पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू आहे. आतापर्यंत भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांनी ध्वजारोहण केलं असून यावेळीही त्यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. तर पालकमंत्री पदासाठी प्रयत्न करणारे दादा भुसे यांना यावेळी अमरावतीमध्ये ध्वजवंदनाची जबाबदारी देण्यात आली. आता यावरून नाशिकमध्ये भाजप आपली पकड कायम ठेवून पाहत असल्याचं चित्र स्पष्ट होतं. या सर्व घडामोडी पाहिल्या तर महायुती सरकार बाहेरून एकसंध वाटत असली तरी जिल्हा पातळीवर सत्तेसाठी तीव्र संघर्ष सुरू आहे. भाजप सत्ता केंद्र मजबूत ठेवू पाहतो, शिवसेना प्रादेशिक वर्चस्व वाढू पाहतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पारंपरिक बालेकिल्ले सोडायला तयार नाही. या त्रिकोणात रायगडसारखे जिल्हे राजकीय रणांगण बनलेले आहेत. भरत गोगावले यांच्यासाठी हा निर्णय वैयक्तिक राजकीय विजय मानला जातोय, कारण त्यांनी इच्छा व्यक्त केली आणि काही तासातच ती पूर्ण झाली. हा संदेश कार्यकर्त्यांपासून प्रशासकीय यंत्रणेपर्यंत जातोय. त्यामुळं त्यांची प्रतिमा आता फक्त मंत्री म्हणून नाही, तर रायगडमध्ये निर्णायक ताकद म्हणून उभी राहिलेली आहे. मात्र खरी लढाई अजून बाकी आहे बरं का मंडळी, आणि ती म्हणजे पालकमंत्री पदाची. आज ध्वजारोहण मिळाले, उद्या पालकमंत्री पद मिळाले तर रायगडमध्ये शिवसेनेचा झेंडा कायमचा रोवला जाईल आणि ते तटकरेंच्या राजकीय प्रभावासाठी सर्वात मोठं आव्हान ठरेल. राजकारणात प्रतीकांना मोठं आव्हान असतं. Raigad हा शिवरायांचा गड आहे. तिथे ध्वज कोण फडकावतो याचा अर्थ केवळ राष्ट्रध्वजापुरता मर्यादित राहत नाही, तर राजकीय वर्चस्वाचा संकेत देखील बनतो. यावेळी तो ध्वज फक्त भरत गोगावलेंच्या हातात आहे. एक वर्ष प्रलंबित असलेला संघर्ष, एक विधान आणि काही तासात निर्णय हे महाराष्ट्राच्या राजकारणाचं वास्तव आहे. आज रायगडमध्ये ध्वजवंदनाचा मान मिळाला, उद्या पालकमंत्रीपदाचा निर्णय होईल आणि त्यानंतर जिल्ह्यातील सत्ता समीकरण नव्यानं आकार घेईल. एक गोष्ट मात्र निश्चित आहे आणि ती म्हणजे रायगडच्या राजकीय तलवारीला आता धार चढलेली आहे आणि तिची पहिली वार जी आहे ती तटकरेंच्या गोटात जाऊन लागलेली आहे. बाकी मंडळी, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.